गावात डेंग्यूचा अहंकार चालू आहे मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतील प्रथम नागरिक म्हणून सरपंचांनी प्रत्येक गावची जबाबदारी घेतली पाहिजे. तेथील गावातील साफसफाई, औषध फवारणीची. आमच्या शिंगणापूर गावातील सरपंच सो रसिका अमर पाटील शिंगणापूर गावाकडे गांभीर्याने लक्ष दिलेले आहे. गावात दररोज औषध फवारणी चालू आहे. स्वतःच अमर पाटील साहेब औषध फवारणी करण्यासाठी आले होते. त्यांनी पूर्ण गावामध्ये फेरफटका मारला औषध फवारणीसाठी. आपल्या सर्व नागरिकांची पण जबाबदारी आहे स्वच्छता ठेवण्याची. सर्वांच्या सहकार्यानेच डेंग्यूमुक्त शिंगणापूर आपण सर्वांनी करूया. ते औषध फवारणी झाली नसेल तर थेट सरपंच साहेबांनी फोन लावावा अशी त्यांनी सांगितले आहे. तेथे ग्रामपंचायतचे कर्मचारी औषध फवारणी करण्यासाठी येतील. शिंगणापूर गावात पंधरा दिवस अगोदरच औषध फवारणी केलेली आहे. काम चालूच आहे पंधरा दिवस अगोदरपासून. प्रत्येक मेन रोडच्या कडेला, गल्लीतून असे सर्व ठिकाणी औषध फवारणी ग्रामपंचायतने पार पाडली आहे. साफसफाईची ग्रामपंचायतने अगोदरच तयारी करून ठेवलेली असल्यामुळे शिंगणापूरमध्ये डेंग्यूचे रुग्ण काही जास्त नाही आहेत. ग्रामपंचायतचे धन्यवाद. सर्व सदस्यांचे चांगले गावाकडे लक्ष आहे. ग्रामपंचायत शिंगणापूर.